समृद्धीच्या उद्घाटनाच्या वर्षभरातच समृद्धी महामार्गाला भेगा पडल्यात अशा पद्धतीची बातमी झी चोवीस तासनं दाखवल्यानंतर तातडीनं आता या भेगा बुजवण्याचं काम सुरू झालंय. जवळपास सात ते आठ जणांची टीम या ठिकाणी दाखल झाली आणि या भेगा बुजवण्यासाठी ते प्रयत्न करतात. महत्त्वाचं म्हणजे गेल्या महिनाभरापेक्षा जास्त काळापासून या भेगा होत्या, मात्र कुणीही बुजवण्याचा प्रयत्न केला नाही. मात्र बातमी दाखवताच भेगा बुजवण्याच्या कामाला आता वेग आलाय. आज सकाळपासूनच झी चोवीस तासनं ही बातमी लावून धरली होती. वर्षभरातच समृद्धीच्या महामार्गावर अनेक भेगा पडल्या होत्या. ही बातमी दाखवल्यानंतर आता जवळपास सात ते आठ जणांची टीम या ठिकाणी दाखल झाली आणि या भेगा बुजवण्यासाठी सध्या प्रयत्न केले जातात. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, खरं तर आपण या भेगांबाबत सातत्यानं पाठपुरावा करतो आणि आपल्या बातमीची आता दखल घेतल्याचं पाहायला मिळतंय. कशा पद्धतीने काम सुरू झालंय?
अगदी खरं आहे कल्याणी, एक तासापूर्वी इथे टीम दाखल झाली आहे आणि या ज्या भेगा पडल्या या बुजवण्याच्या कामाला आता सुरुवात झाली आहे. जवळपास ऐंशी ते नव्वद फूट या भेगा समृद्धी महामार्गाला पडलेल्या आणि गेल्या महिनाभरापासून याकडे कोणाचंही लक्ष नव्हतं. कदाचित इथं अपघात झाल्यानंतरच प्रशासनाला जाग येईल का असं चित्र होतं. मात्र झी चोवीस तासनं आज सकाळी ही बातमी दाखवली आणि वर्षभरातच समृद्धीला भेगा पडल्या, याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित केला. त्यानंतर आता एम एस आर डी सीची टीम इथं दाखल झाली आहे आणि ज्या भेगा पडल्या त्या बुजवण्याचं काम सुरू आहे. येत्या दोन तासात या भेगा बुजवल्या जातील. मात्र इथं कुठलाही अधिकारी बोलायला तयार नाही. भेगा कशामुळे पडल्या हे माहिती नाही, मात्र तातडीने त्या बुजवल्या जातील, योग्य पद्धतीने त्या बुजवल्या जातील आणि पुन्हा भेगा पडणार नाही अशा पद्धतीची माहिती अधिकाऱ्यांनी खाजगीत दिलेली आहे. कल्याणी.
विशाल, नक्कीच त्यामुळे आपल्या बातमीचा सध्या इम्पॅक्ट झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.